शेगावच्या तृतीयपंथी छकुली शेगोकार यांनी दिला बाप्पाला निरोप, आरतीवेळी झाल्या भावनिक. शेगाव शहरात गणेशोत्सवाच्या उत्साहात आणि भक्तिभावाने आयोजन झालं. विसर्जनाच्या दिवशी प्रत्येक गणेशभक्त बाप्पाला निरोप देताना भावूक झाला. मात्र त्यामध्ये एक विशेष लक्ष वेधून घेणारी घटना म्हणजे तृतीयपंथीय समाजातील छकुली शेगोकार यांची बाप्पावरची भक्ती. छकुली शेगोकार यांनी गणपती बाप्पांची भावपूर्ण आरती केली. पूजा करून बाप्पाला निरोप दिला. त्यावेळी त्या अत्यंत भावनिक झाल्या होत्या. डोळ्यातून अश्रू वाहत असतानाही त्यांच्या चेहऱ्यावर बाप्पांच्या सेवेतून मिळालेलं समाधान स्पष्ट दिसत होतं. छकुली शेगोकार यांचा समाजात एक वेगळाच आदर्श आहे. त्यांनी तृतीयपंथीय समुदायाच्या मर्यादांना न जुमानता स्वतःच्या कार्याने आणि आचार विचाराने समाजात आपली विशेष ओळख निर्माण केली आहे. धार्मिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग आणि श्रद्धा समावेशकतेचा सुंदर संदेश देणारी आहे. या प्रसंगाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की श्रद्धा ही कुणाच्या जाती, धर्मावर, लिंग ओळखीवर आधारित नसते. गणपती बाप्पा सर्वांचे आहेत आणि प्रत्येकाला त्यांच्यावर नातं जोडण्याचा संपूर्ण अधिकार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा हाकेसोबत छकुली शेगोकार यांनी गणरायाला निरोप दिला आणि उपस्थितांच्या मनातही एक विशेष स्थान निर्माण केले. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.